दरम्यान मराठवाड्यातनं पुण्यात दरवर्षी शेकडो विद्यार्थी शिक्षणासाठी येतात. शेतकरी मायबाप पैसे पाठवून लेकरांना स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करतात. मात्र पुरामुळे काही उरलं नाहीये. त्यामुळे मराठवाड्यातून वेगवेगळी स्वप्न बघून पुण्यात आलेल्या विद्यार्थ्यांसमोर नवं संकट उभं राहिलंय.
शेतीत कपाशी लावलेली होती, कपाशीचे झाड पण राहिले नाही शेतात, पूर्ण वाहून गेले. घरच्यांशी बोलणं झालं, घरचे खूप हळब हतबल झालेले आहेत सध्या.
काय म्हणले बाबा, काय म्हणले? बाबांचा फोन आला होता का शेवट?
नाही, पुन्हा कॉल आला नाही. गावात पाणी यायच्या आधीच कॉल आला होता. आता कॉन्टॅक्ट पण होत नाही. गावात पाच सहा दिवस झालं लाईट पण नाही.
की नदीकाठचं शेत असल्यामुळं नदीचं पाणी वगैरे येतं, जास्त प्रमाणात पाणी आल्यामुळे सध्या तर ठीक आहे, बंद बोलत आहेत, पण सगळं शेतीच्या जीवावरती आम्ही पुण्यामध्ये शिक्षणासाठी आलो. पण आता सर्वाईव्ह करणं अवघड होईल असं वाटत आहे, कारण की शेती सगळी पाण्याखाली गेलेली आहे. तर काही part time job वगैरे करून आम्हाला सर्वाईव्ह करावं लागेल.
मी osmanabad जिल्ह्याकडचीच आहे आणि आमच्या तिकडे सुद्धा पाणी वगैरे आले. आम जवळची घरं वगैरे पाण्याखाली गेली आहेत आणि बऱ्यापैकी पाणी वगैरे आहे असं.
शेतीमध्ये पाणी घुसलंय, साचलंय पाणी, धान्य तसंच उभं आहे, त्यामुळे इन्कमचा सोर्स काहीच नाही आहे. पूर्ण शेती पाण्यात गेलेली आहे. त्यामुळे ते प्रश्न आहे की खर्च कसा भागवायचा, कारण छोटे भाऊ बहीण पण आहेत, त्यांचाही शिक्षणाचा खर्च आहे.
माझ्या पप्पांना डेली रविवार ते शनिवारी पहाटे चार वाजता काम असतं, चार वाजता जातात ते आणि आठ वाजता परत येतात, म्हणजे भाजीपाला आणतात. तर त्या शेतीमध्ये आता खूप जास्त पाणी झालेलं आहे, त्याचा अप्रत्यक्षपणे आमच्या वडिलांच्या माझ्या कामावर पण परिणाम झाला आहे.
प्रचंड बिकट झाली आहे मॅडम. मेन म्हणजे शेतकऱ्याला दुसरा प्लॅनच नसतो. शेतकऱ्याचा पहिला प्लॅन असतो शेती, त्याच्यावर संपूर्ण त्याचं वर्षाचं अवलंबून असतं. आणि जे शेतकरी आता निकष लावत आहेत त्यांना फक्त शेतकऱ्यांसाठी किंवा लवकरात लवकर जेवढी होईल तातडीनं मदत करावी, कारण त्यांची दिवाळी दसरा गोड करण्याचं हेच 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 चांगली परिस्थिती वेळ आहे. मी सरकारला एवढंच सांगेल की लवकरात लवकर तातडीनं शेतकऱ्याला मदत करावी आणि त्यांना आर्थिक.